मेदू वडे हॉटेलसारखे घरी बनवता येत नाही तर हा व्हिडिओ नक्की पहा. अगदी घरच्या घरी हॉटेलसारखे मेदू वडे आणि सोबतच सांबार आणि खोबऱ्याची चटणी अगदी साध्या सोप्या रेसिपीने कशी पा बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी मस्त एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे जाळीदार असे आपण हे मेदू वडे बनवले आहेत. बघा, तुम्हाला बघूनच समजत असेल तर मी एक तोडून दाखवते बघा किती मस्त असं कुरकुरीत आणि आतून एकदम असा सॉफ्ट जाळीदार असा आपला हा medu vada तयार झालेला आहे. बनवायला अगदी साधा सोपा आहे. टिप्ससहित मी तुम्हाला कसं बनवायचं ते सांगणार आहे, तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर सुरुवात करूया सांबार बनवायला. तर इथे बघा मी घेतलेली आहे एक कप तुरीची डाळ, किंवा मग तुम्ही तुरीची आणि मुगाची डाळ दोन्हीही घेऊ शकता. तर ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आपण. तर डाळ इथे मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण चलूया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत तेल तापल्यानंतर राई. तर साधारण अर्धा चमचा एवढा मी राई घेतलेली आहे. तर राई बघा मस्त तडतडली का यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं. राई छान तडतडू द्यायची, त्यानंतरच जिरं घालायचं, नाहीतर राई कच्ची राहिली ना तर खाताना अशी कच्चा टसाला फ्लेवर येतो. सोबतच आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता खूप सारा घाला, त्यामुळे छान टेस्ट येते. आता एक कांदा घेतलेला आहे, असं रफली असं का कापून घेतलं, एकदम बारीक वगैरे कापायची गरज नाही आहे. यामुळे ना असं थोडा बाईटसारखं राहिला ना का चव खूप छान येते, थोडा मोठा राहिला की. किंवा मग सांबारचे छोटे छोटे कांदेही येतात, तेही तुम्ही वापरलात तरी चालेल, पण नसेल तर मग असं एक आपल्या घरचे जे रोजचे कांदे असतात ते आपण इथे थोडे मोठे कापून घ्यायचे आहेत. तर कांदाही आपल्याला जास्त परतवायचं नाही, थोडंसं बघा हलकासा असा गुलाबीसर कलर आला याला का यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आणि ह्या सांबारमध्ये ना अगदीच कमी मसालेही लागतात आणि भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. याला काय असं नाही की नेमकी हीच भाजी घातली पाहिजे. तर आता यामध्ये घालूया मसाले. तर अर्धा चमचा एवढी मी हळद घालते, सोबतच एक चमचा लाल मिरची पावडर घालते. तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांबार मसाला. तर इथे मी दोन चमचे भरून सांबार मसाला घालते, कुठल्याही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. बस एवढेच मसाले लागतात, कमी मसाल्यामध्ये हे सांबार खूपच छान लागतं, ते एकदा नक्की बनवून बघा. तर व्यवस्थित आपण हे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. आता यामध्ये आपण जी डाळ तुरीची धुवून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण घालणार आहोत पाणी.
तर बघा मस्त अशी डाळ छान अशी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पाणी आधी तुम्ही बघा तुम्हाला म्हणजे डाळ किती सांबार पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे, त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर साधारण आधी आपण डाळ कितपत शिजेल यानुसार पाणी घालायचे. तर मी दीड ग्लास पाणी घालते. दीड ग्लास एक कप डाळीसाठी दीड ग्लास पाणी बस होईल. तर बघा मी ते एक ग्लास घेत दोन ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. छान अशी डाळ मस्त अशी शिजून घ्यायची आहे. आता घालूया चवीनुसार मीठ. आणि भाज्या आधी आपण घालणार नाहीत, कारण डाळ आहे ना खूप शिजायला टाईम लागतो आणि जर भाज्या घातल्या ना तर एकदम स्मॅश होऊन जातील, त्यामुळे आधी आपण डाळ शिजवून घेऊया. तर कुकरला मी तीन शिट्या करून घेते. शिट्या होत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणाऱ्या भाज्या बघणार आहोत. तर इथे बघा एक वांगं घेतलेलं आहे मी आणि एक शेंग शेवग्याची शेंग कट करून घेतलेली, एक मोठी शेंग होती त्याचे दोन तुकडे केले. सोबतच भोपळा घेतलेला आहे. भोपळा किंवा तुम्ही दुधी भोपळाही घेऊ शकता. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण शक्यतो सांबारमध्ये या तीनच भाज्या घातल्या जातात. भाज्या कट करून ठेवल्या आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे मी, ताजं खोबरं किसून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे छान असं टेक्स्चर येण्यासाठी फुटाणा डाळ. तर मी इथे दोन चमचे इथे फुटाणा डाळ घालते. सोबतच तीन लसणाच्या पाकळ्या, जास्त लसूण घालायचं नाही, आणि एक हिरवी मिरची घालते. असं तर ही जी चटणी असते ना एकदम फिक्की असते, म्हणजे तिखट नाही घातलं तरी चालतं, पण थोडंसं मी एक मिरची घालते. चवीनुसार घालूया मीठ आणि पाणी घालून आपण मस्त अशी एकदम बारीक असं वाटून घेणार आहोत आपण. तर पाणी वाटताना थोडं थोडं तुम्ही अजून ॲड करू शकता, आधी एकसाथ पाणी घालू नका, थोडं वाटल्यानंतर मग थोडं थोडं पाणी ॲड करत जा, कारण एकसाथ पाणी घातल्यानंतर वाटणार नाही बारीक. तर बघा एकदम मस्त अशी स्मूथ असं आपण वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेते आणि याला वरून थोडासा तडका देऊया, म्हणजे टेस्ट ही खूप छान येईल. ऑप्शनल आहे, नाही केला तरी चालेल, पण टेस्ट मस्त येते तडक्यावाल्या चटणीची, म्हणून मी घातलेला आहे तडका. तर एक चमचा तेलामध्ये राई तड एक अर्धा चमचा मी घालून घेतलेली आहे. तर ही मस्त अशी आपली खोबऱ्याची चटणी झाली आहे तयार. आणि इथे बघा डाळ पण आपली शिजली आहे, कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्या, मग खोलून घेतले आणि थोडंसं आणि याला फेटून घेऊया, म्हणजे कसं आहे डाळ मस्त अशी एकजीव होईल, स्मूथ अशी होईल आणि सांबारला आपल्या टेक्स्चरही खूप छान येईल. आता डाळ शिजल्यानंतर यामध्ये आपण त्या भाज्या धुवून घेतल्या होत्या आणि कट करून ठेवल्या होत्या त्या घालून घेऊया. तर शेंगाचे बघा मस्त असे तुकडे करून घेतलेले आहेत, भोपळ्याचे छोटे चौकोनी आणि वांगही छोटंसं तुकडा छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अजून आपण पाणी घालणार आहोत, कारण सांबार थोडं पातळ चांगलं लागतं. तर बघा मस्त असं पातळ असं आपलं सांबार आहे. तर याला आता आपण परत कुकरला झाकण लावून कमीत कमी दोन शिट्या करायचे, जास्त नाही, नाही तर भाज्या एकदम स्मॅश होऊन जातील आणि जे टेक्स्चर आपल्याला सांबारला हवं आहे ते येणार नाही. फक्त दोन शिट्या करायच्या आहेत आपल्याला.
तर सांबारला बघा मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या, पूर्ण हवा काढून टाकलेली आहे. मस्त असं आपलं गरमागरम सांबार तयार झालेला आहे. टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. तर एक आम्ही कढईमध्ये काढून घेतलेला आहे सांबार, कारण याला आपल्याला वरून तडका द्यायचा आहे, त्यामुळे मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे बघा मस्त असं. आता तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सांबार जे असतं ना थोडं आंबट गोड असतं, त्यासाठी मी इथे चिंच घेतलेली आहे. थोडी लिंबा एवढी चिंच पाण्यामध्ये मिक्स करून ठेवली, भिजत ठेवली होती आणि छान असं त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. सोबतच थोडासा गूळ घेतलेला आहे. चिंच आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पण चिंच आणि गूळ नक्की घाला, यामुळे ना सांबार खूप छान लागतं. आंबट गोड चवीचं सांबार एकदम अप्रतिम लागतं. आता यासाठी तडका देण्यासाठी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की यामध्ये ना एक लाल सुकी मिरची घाला, दिसायला खूप छान येते आणि टेस्टही खूप छान येते सांबारमध्ये सुक्या लाल मिरचीचा. सोबतच ना मी इथे अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते, यामुळे कलर खूप छान येईल सांबारला. असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि अर्धा चमचा घालते सांबार मसाला. तर ही फोडणी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करूया आणि गरम गरम ही फोडणी आपण सांबारवरती घालूया. यामुळे दिसायलाही खूप सांबार छान दिसतं आणि कलरही खूप छान, टेस्टही खूप छान येते. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता वरून थोडीशी मी घालते कोथिंबीर. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया. आणि मस्त असं गरमागरम असं आपलं सांबार आहे तयार. हे तुम्ही असंच राईसबरोबर खाल्लात ना तरी अप्रतिम लागतं. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे बघा उडदाची डाळ घेतलेली आहे वडे बनवण्यासाठी. दोन कप उडदाची डाळ घेतली होती, पाच सहा तास भिजत ठेवायची. डाळ अशी मस्त सॉफ्ट झाली पाहिजे बघा, पटकन हाताने तुटते एवढी सॉफ्ट अशी डाळ आपल्याला भिजून घ्यायची आहे. जास्त वेळ असेल तर सात आठ तास ठेवला तरी चालेल. त्यामधलं पूर्ण पाणी जे आहे आपल्याला काढून टाकायचं आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर मिक्सर जारमध्ये थोडी थोडी डाळ घालून आपण हे वाटून घेणार. हे छोटंवालं जे भांडं असतं ना त्यामध्ये डाळ वाटायला अगदी सोपी होते, बिना पाण्याची तुम्ही सहज वाटू शकता. त्यामुळे थोडी थोडं डाळ घेऊन आपण अगदी पाणी न घालता चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत बघा अशी मस्त अशी एकदम स्मूथ अशी आपण वाटून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही डाळीमध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, मस्त घट्टसर वाटून घेतलेली आहे. म्हणून शक्यतो छोट्या मिक्सरच्या भांड्याचाच वापर करा. आता ही जी डाळ आहे पूर्ण आपल्याला हातानेच काढावी लागेल, कारण एकदम घट्ट आहे, ते स्पून वगैरे निघणार नाही, हाताने व्यवस्थित काढता येईल. तर याच पद्धतीने आपण सर्व जी डाळ आहे वाटून घेणार आहोत.
तर मी जी बाकीची उरलेली डाळ आहे तीही व्यवस्थित वाटून घेते. तर आता बघा आपली डाळ जी आहे पूर्ण वाटून झालेली आहे. आता काय करायचं, आपले वडे एकदम हॉटेलसारखे होण्यासाठी आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर शक्यतो हातानेच फेटा, हाताने डाळ छान फेटता येते. आणि ही कसं घट्ट आहे डाळ बघा, घट बघूनच तुम्हाला कसं कळत असेल, पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, त्यामुळे हे घट्ट आहे आणि हातानेच व्यवस्थित फेटता येईल, चमच्याने वगैरे फेटता येणार नाही किंवा विक्स विस्करनेही फेटता येणार नाही, नाहीतर ते विस्करमध्येच अर्धी डाळ अडकून राहील. तर हाताने छान असं आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी फेटून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये मी छान असं फेटून घेते. डाळ आपली छान फेटून झालेली आहे, पाच मिनटं फेटून झाली, हलकी झाली. त्यानंतर दो एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, सोबतच कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी को-, ते कोथिंबीर. इथे तुम्ही आवडत असेल तर खोबऱ्याचे ना छोटे छोटे तुकडे करून घातलात तरी चालेल. चवीनुसार घालूया मीठ. आणि परत थोडंसं ना आपलं वडे जे आहेत मस्त बाहेरून कुरकुरीत आणून आतून जाळीदार होण्यासाठी फक्त दोन पिंच एवढाच मी बेकिंग सोडा घातलेला आहे. जास्त घालू नका, नाहीतर वडे जे आहेत तेलकट होतील, त्यामुळे अगदी थोडंसं बेकिंग सोडा घालायचं आहे. पण आपण हे पीठ जे आहे फेटून घेतले त्यामुळे ते हलकं झालेलंच आहे. फक्त एक छान असं टेक्स्चर येण्यासाठी मी इथे दोन पिंच एवढा बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ बघा तुम्हाला बघूनच समजत असेल की ते सॉफ्ट आणि हलकं झालेलं आहे फेटल्यामुळे. तर असंच पिठाला टेक्स्चर आलं पाहिजे. कमीत कमी पाच मिनटं तरी व्यवस्थित फेटून घ्या. तर आता काय करायचं आहे, आपल्याला हाताला मस्त असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं. आता हे वडे कसे बनवायचे बघा, आपण कुठलंही इतर साहित्य वापरत नाही आहोत वडे बनवण्यासाठी, हातानेच आपण हे वडे बनवणार, शेप देणार आहोत. पाणी लावल्यामुळे काय होतं, सहज हे वडे बनवले जातात. बघा असा बोटाच्या साहाय्याने याला मस्त असं होल करून घ्यायचं आहे. तर किती सहज सोपं बघा बनवायला आणि तेलामध्ये अलगद सोडायचे आहेत. तर मी तुम्हाला अजून एक दाखवते. प्रत्येक वेळी हाताला पाणी लावून घेणं गरजेचं आहे. आपल्याला जेवढा गो साईजचा vada बनवायचा आहे तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा. हात ओला असल्यामुळे त्या हाताला अजिबात चिटकत नाही. त्याला गोल शेप देऊन बोटांच्या साहाय्याने चपटं करून घ्यायचं आहे आणि अंगठ्याने मस्त असं याला होल पाडून घ्यायचं. बघितलं किती सोपं आहे. पण जास्त जाड वडे बनवायचे नाही, कारण तेलामध्ये घातल्यानंतर ते आपोआप फुलतात आणि जर तुम्ही आधीच जाड बनवला, जास्त मोठे बनवला तर ते खूपच मोठे फुलतील आणि व्यवस्थित आतून फ्राय होणार नाही. तर ते एका साईडने फ्राय झाल्यानंतर आपण याला पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. तर वडे बघा मस्त असे आपले खूपच सुंदर असे वडे तयार झालेले आहेत. अगदी हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच वडे आपण घरी बनवलेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.
हे रेसिपी कशी वाटली? याआधीही माझ्या चॅनलवरती बरेच स्नॅक्सचे रेसिपी आहेत, तुम्ही त्याही पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स, ब्रेकफास्ट रेसिपी, तर त्यांचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हे वडे बघा दोन्ही साईडने मस्त असं मध्यम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस लक्षात ठेवा, एकदम मध्यमवरती ठेवा ठेवा, कारण ही उडदाची डाळ आहे, लवकर आतून फ्राय होत नाही, थोडा टाईम लागतो. तर असा कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर बघा अगदी परफेक्ट असे आपले हे मेंदू वडे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर पूर्ण व्यवस्थित मेंदू वडे कसे बनवायचे, सांबार कसं बनवायचं आणि खोबऱ्याची सोबतच चटणी कशी बनवायची त्याची पूर्ण मी माहिती दिलेली आहे. तर झटपट बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत. मस्त एकदम मस्त कुरकुरीत बाहेरून आणि आतून जाळीदार असे हे मेंदू वडे. तर बघू शकता, टेक्स्चर बघूनच तुम्हाला समजलं असेल की ते जाळीदार असे आपले हे वडे तयार झालेले आहेत.